बाई जेवढे ठरलेत ना त्याच्यापेक्षा एक रुपया कमी घेणार नाही मी.
बरं बरं चालेल, पण दांड्या मारायला चालणार नाही का?
अ, नाही नाही, दांडा नाही मारणार, पण कधी आजार पण बिजार पण आलं, सणवार असेल तर एखादी सुट्टी चालेलच की, तेवढीच घेईन बस. होईल मॅडम.
बरं बरं चालेल. मग कधीपासून येता?
अ, आजपासूनच करते कामाला सुरुवात.
हा चालेल.
चालेल ना?
हां.
बर.
मी एवढी बाई असताना दुसरी बाई ठेवण्याची काय गरज आहे यांना?
ए सीमा, ती नवीन बाई ठेवली, जरा घरात लक्ष दे आणि गप्पा जास्त मारू नका.
हो मॅडम, नाही मारत. ए, हे काय करतेस ग तू?
अगं काही नाही, तू काय करतेस इथे?
काही नाही, अशीच आले. अहो मॅडम मॅडम, ती बाई शेंगदाणे खाते चोरून. आज शेंगदाणे खाली, उद्या काजू बदाम खाईल.
हो का बाई, लक्ष ठेवायला लागेल मग.
हा, लक्ष ठेवा बाई, चालले मी माझे काम करायला.
ए सीमा आणि वैजंती, आम्ही दोन तासात बाहेर जाऊन येतोय, घराकडे व्यवस्थित लक्ष द्या.
हो मॅडम, ठेव.
ओके हा मॅडम, ठेवू आम्ही लक्ष.
हो हो, ठेव.
मी काय म्हणते ग सीमा, हा मालकीण बाई ना मला जरा जास्तच चालू दिसतात.
हा.
मला सांगत होत्या की तुझ्याशी काहीच बोलू नको म्हणून.
अहो मला पण बोलल्या तसंच त्या, तू बोलू नको काही म्हणून तिच्याशी.
हो ना?
हो.
हम्म, त्यांना वाटतं की आपली मैत्री होईल म्हणून. पण मी काय म्हणते, आता त्या गेल्यात बाहेर, तुझं काम झालंय का?
हो, आता थोडेच भांडे राहिले ताई.
हो ना, तेवढे भांडे करून घे, माझा पण स्वयंपाक झालाय म्हणून. मस्त पार्टी करूया.
कृपा, माझ्या स्वतःचे उपकार. कधी ऑन मध्ये दिसलो तर कल्टी मार, नाही तर लपड्याची रम्मी मग शॉटला धार.
केसामंदी गजरा, फिरतान गजऱ्याव नजरा. केसामंदी गजरा, फिरतान गजऱ्याव नजरा. या या पोरीचा बघून झ्या, बघून झ्या नवा नवा नखरा. या या पोरीचा बघून झ्या, बघून झ्या नवा नवा नखरा.
माझ्यावरती जळणारे विरोधक अपोजिट डझन. या रॅपिंगच्या क्षेत्रात या वाघाचा उचल. दोघात दोन खंबे लोड आम्ही पडवतो धाजन. जो तालमीत घासन जो कुस्तीत वाजन. माझी लेवल नाही मॅच करत कुठलाच महाजन. डॉन पोरींचा साजन आणि सीनचा राजन.
बघा बघा कशी तोऱ्यान चालतई, चालताना हिची कंबार हलतई.
ए
सीमा, मालकीण बाई आल्या वाटतं.
वैजयंती, उरलेली पार्टी उद्या करूया आपण.
हो नक्की. ये. ना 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 ना.
या या.